घेतले त्याचा मुख्य उद्देश तोच आहे माझ्याकडे मी सगळे फाईल याच्यामध्ये वैभव खेडेकर जे नगराध्यक्ष होते त्यांचे अनेक पकडं मी बाहेर काढली सगळे पगार मी मुद्दाम आणले तिथे जो चार पाच गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर आणखी सात आठ गुन्हे दाखल व्हायचे बाकी आहेत फक्त राजसाहेब ठाकरे मला फोन केला रामदाजी थांबव आता बस झालं आपला जायतो हो। म्हणून मी थांबवलो वैभव खेडेकर यांनी माझ्या मुलाच्या विरोधामध्ये एकोणीसला सोबत उघडपणे प्रश्न केला कुठेही मनसेच्या राष्ट्रपती युती नसताना युती नसताना मागच्या पाच सहा वर्षामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकापोषण घेणं कुठला ती फ्लिप काढणं मग ते पत्रकापेमध्ये घेऊन दाखवणं मग ते अनिल प्रगपला सोबत घेणं आता अनिल प्रगपची आणि राष्ट्राखालीची तर युती नाही ना नाही ना मग तरी देखील संजय कदम अनिल कदम वैभव खेडेकर हे अनेक वेगळे एकत्र म्हणजेच फक्त एवढाच की रामदास कदमला त्यांच्या मुलाला खेडमतीत संपवलं माझ्या मुळावर जर उठलं असते तर तुला मी सोडेन का मनसे म्हणून नाही कारण लास्ट टाकडे वैभव खेडेगाला घेऊन रामदास कदमच आहे मी सला दिला म्हणून केला होता म्हणून सगळी पगार आपण तपासून घ्या सगळी मी आणण्या तिथं त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेला सांगितलं होतं की वैभव खेडेगाला आपातलं करायचं नाही नाही भाऊ वैभव खेडे आहे उद्धव ठाकरेंचा आहे राज ठाकरेंचा आहे शरद पवारांचा आहे पण कोणाचा नेमका पण कोणाचा नेमका म्हणून काल त्यांनी सेटमेंट दिली की मी मनसेचं आहे म्हणून माझ्या मला अपात्र केला नाही चूक आहे शेवटी मी हायकोर्ट आमचा हा का असाल मी हायकोर्टामध्ये गेलो हायकोर्टातच शासनाला मी ऑर्डर आणली याच्याचं काय वायको म्हणून आणि मग त्याला अपात्र केला मी आपण समजून घ्या मी मनसेविरोधात अजिबात नाही मनसेच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये अजिबात नाही यानं मग ते बोर्ड लावायचे सुरत गोवाटी गोवा काही वस्तू नव्हती याने बनियन छापायचे त्याच्यावरती माझ्या बाबतीमध्ये काय स्वामीन छापायच्या हे सातत्याने केलंय कसा रामदास कदम बोललो एखादा व्यक्ती बोलली की त्याला प्रसिद्धी मिळते आणि मग आयती पसिद्धी घेण्यासाठी माझ्या विरोधामध्ये फक्त पत्रकार पोषण घ्यायच्या आणि पसिद्धी मिळवायची हा एक कलमी कार्यक्रम मागच्या अनेक वर्षापासून चालत आहे अजून सुद्धा राजसाहेबांसाठी मी थांबलोय तर आणखी सात आठ गुन्हे देव दाखल होते म्हणजे तडीपाय होईल इथून जे खेळ म्हटला आता आपण इतिहासामधला नंबर एक भ्रष्टाचार नगराध्यक्ष कोण असेल मी जबाबदारी बोलतोय का वैभव खेडेगा आणि लुटली नगरपालिकेला अक्षरशः सगळी कागदपत्र मागणी आहे ओके आणि तेवढ्यासाठी त्यांनी ती पथका बसून घेतली बघाशी की पाहिली मुंबईला मला अक्षय म्हणतोय म्हणजे जवळच्याच उलटे बॉम्ब म्हणजे आज सगळ्यांची सहानुभूती मिळण्यासाठी मनसैनिकांची सहानुभूती मिळण्यासाठी माझ्यावरती बेछूड आग आहे आणि मला सांगा पंजाबमध्ये उभं करायचं हे धंदे केले अनेक अनेक वर्षापासून चालू घेतो वैभव खेळ आणि म्हणून आता युती असताना देखील कटकेचं काम करतात की नाही उद्या कारण यांचा तर धनी उद्धव ठाकरे हे नावाला बघतोय माणसं नाही काय अनिल बघ एक भावनेला बसला आहे साई साईशचा मालक हे सगळी गँग आहे ग्रुप आहे सगळा आणि यांचा उद्देश फक्त एकच रामदास सुद्धा त्याच्या मुलाच्या युद्धात काम करणार मी एवढं एवढं सांगतो यांच्या संभव खाली उतरल्या तर आमचं कोणी बाक करू शकणार नाही कारण जनता आमच्यासोबत आहे विकास आमच्या माध्यमातून होतोय आम्हाला कुठली काळजी नाही धन्यवाद